लातूरात सिनेस्टाईल रॉबरी, धावत्या मोटरसायकलवरून पैशांनी भरलेली bag palvali, चोरांचा पोलिसांना गुंगारा, सीसीटीव्हीचा मार्ग बदलत केले पलायन, पोलीस मागावर. लातूर दिनांक अठ्ठावीस डिसेंबर. विवेकानंद चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रत्नागिरी नागपूर हायवेवर स्थित असलेल्या मारुती सुझुकी शोरूममधून कॅश घेऊन जाणाऱ्या सी एम एसच्या कर्मचाऱ्याला लातूर शहरातील रत्नागिरी नागपूर हायवेवर मोटर धावत्या मोटरसायकलला सिनेस्टाईल ओव्हरटेक करून पैशांनी भरलेली बॅग हिसकावून मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरांनी पोबारा केला आहे. तर पळून जाणाऱ्या चोरांनी सी सी टी व्ही असलेले सर्व मार्ग बदलत पोलिसांना गुंगारा दिला असून पो पोलीस चोराच्या मागावर आहेत. सी एम एस नावाची कंपनी ही विविध व्यावसायिकांच्या जमा रकमा बँकेमध्ये नेऊन भरते. काल दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता मारुती सुझुकी शोरूम येथून सी एम एस कंपनीच्या कर्मचाऱ्याने शोरूममधून सात लाख एकवीस हजार रुपये ताब्यात घेऊन महात्मा बसवेश्वर चौक येथे असलेल्या कॅनरा बँकेत भरणा करण्यासाठी शहरातील नागपूर रत्नागिरी हायवेवरून जात असताना बंद असलेल्या गोजमगुंडे पेट्रोल पंपाच्या वळणापासून थोड्या अंतरावर प्रेरणा नर्सरीच्या समोर फिर्यादी ऋषिकेश मल्लिकार्जुन कोरे वय पंचवीस राहणार वीर हनुमंतवाडी हा आपल्या मोटरसायकलवरून पैशांनी भरलेली बॅग घेऊन जात असताना पाठीमागून येणाऱ्या मोटरसायकलवरील दोन चोरट्याने बॅग हिसकावून पोबारा केला आहे. तर सी सी टी व्ही असलेल्या मार्गाला चकमा देत पोलिसांचा गुंगाराही केलेला आहे. सदर घटनेत काल दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल क- झाला आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक आठशे सात दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे चार कंस दोन तीन कंस पाच याप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास हे पोलीस उपनिरीक्षक अनिल कांबळे हे करीत आहेत.
काय झालं प्रकार नेमकं भैया? मोठी रक्कम चोरीला गेल्याचं समजतंय.
माझं नाव सर ऋषिकेश मल्लिकार्जुन कोरे. मी गेल्या एक वर्षापासून सी एम एस कंपनीमध्ये काम करतो. A T M cash loading वगैरे, कॅश कलेक्शन, मोठे मोठे एल I C, DMart वगैरे त्यांची कॅश घेऊन डिपॉझिट करतो बँकेत. सर, काल दहा वाजता मी कॅश डिपॉझिट कॅश घेतली सुझुकी शोरूमवरती. मारुती सुझुकी शोरूम आहे तिथली सात लाख एकवीस हजार कॅश घेतली आणि डिपॉझिट करण्यासाठी बसवेश्वर चौकाकडे जात होतो कॅनरा बँकमध्ये डिपॉझिट करण्यासाठी. रस्त्यामध्ये अचानक ओव्हरटॅक करून एक स्पोर्ट बाईकवरती दोघं जण आले. त्यांचं सेम जॅकेट, मास्क वगैरे घातलेले होते, हेल्मेट वगैरे घातले होते. त्यांनी माझी बॅग पकडले, बॅग वळण्याचा प्रयत्न केले. मी बॅग सोडली नाही, पण माझ्या गाडीचं बॅलन्स हे झालं, स्पीडमध्ये होते गाडी, पण गाडी पडल्यामुळे माझ्या हातातून बॅग सुटली आणि ते पसार झाले चोर घेऊन बॅग. त्यामुळे पडलो, माझ्या हाताला वगैरे पायाला लागले. त्यामुळे या संदर्भात विवेकानंद चौक पोलीस स्टेशन येथे एफ I R फाडली आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.